नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आजचा ब्लॉग करण्याचं स्पेशल रिझन आहे, रुहीचा Birthday झाला मागच्या महिन्यामध्ये आणि तिच्यासाठी आम्ही एक छोटंसं सरप्राईज प्लॅन केलं होतं, पण पाऊस होता त्यामुळे ते सरप्राईज आम्हाला पूर्ण करता आलं नाही. म्हणून आज आम्ही चाललो आहोत ते सरप्राईज पूर्ण करायला. पाऊस सुद्धा थांबलेला आहे आणि आजची आमची बुकिंग होती. सो आता आम्ही चाललो आहे CSTला. माझ्याबरोबर आहे आणि Birthday गर्ल इकडे आहे, झोप आलेली आहे तिला, म्हणजे तिला माहिती नाहीये. सो तिच्यासाठी हे सरप्राईज आहे. सो आपण बघूया गेल्यानंतर तिला कसं वाटतंय, तिला सरप्राईज तिचा आवडतंय का. So stay tune guys. Ruya कोण आहे? अरे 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 अरे,
मुद्दामून करते.
कोण आहे रुही? कोण आहे?
खरं खरं सांग, कोण आहे?
खरं खरं सांगा. हा? बुई बुई काका.
सो आपण आता पोचलो आहोत CST स्टेशनला आणि इथून आपण डायरेक्ट जाणार आहोत Gateway of India ला, जिथे मेन सरप्राईज प्लॅन आहे. Gateway of India ला आपल्याला अजून आपले दोन फ्रेंड्ससुद्धा जॉईन करणार आहेत आणि रुहीला अजूनसुद्धा काही आयडिया नाही आहे की नक्की सरप्राईज काय आहे. सो आपण आलो आहोत Gateway of India ला आणि ताज हॉटेल जे आहे त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिटला एक ऑफिस आहे, जिथे थोड्याशा फॉर्मॅलिटीज करायच्या होत्या, त्या निनादने कंप्लीट केल्या आहेत आणि आपण आता रेडी आहोत जाण्यासाठी.
आपल्या बरोबर हे पण आहे दोघं US returns. Nagpur return.
So एकंदरीत बघून तुम्हाला आता थोडी तरी आयडिया आली असेल की नक्की काय सरप्राईज आहे. नाही, लवकरच कळेल मग. सो इथे आपल्या बॅग चेक झाल्या आणि इथे आपण आलेलो आहे जिथे मेन सरप्राईज आहे. सो येस, आपण बोट राईड करणार आहोत.
रुही, आपली बस येणार आहे, बोट नाहीये.
We have buy that boat.
हा मुलगा आहे ना, हा कोणते सिक्रेट्स ठेवत नाही.
माझ्या पोटात काही राहत नाही. माझ्या पोटात खूप काही गोष्टी आहे.
सो हा दादा आहे, हा आपल्याला घेऊन जाणार आहे. रुहीला अजूनपर्यंत माहिती नाहीये. सो बघू, तिला एकंदरीत हे असं सगळं बघून असं वाटतंय की बोट मधून जाणार आहे, पण ॲक्च्युअल सरप्राईज काय आहे हे तिला अजून माहिती नाही आहे.
मला माहिती बोटमध्ये जाणार आहे.
आपण आता ट्रान्सपोर्ट बोटमध्ये आहोत. ही बोट आपल्याला आपल्या मेन जी बोट आहे, जी सेपरेट आपण केलेली आहे रुहीसाठी for a small birthday celebration in the middle of sea. So तिथे आपल्याला सोडेल. आपल्याबरोबर एक दादा आहे जो आपल्याबरोबर त्या बोटमध्ये असणार आहे. खूप सूदिंग आणि प्लेझंट असं क्लायमेट आहे. संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि जसजसं आपली बोट पुढे पुढे जात आहे तसतसं आपण शहरापासून कुठेतरी लांब, म्हणजे त्या गर्दीपासून, त्या गाड्यांच्या आवाजांपासून आपण कुठेतरी शांत ठिकाणी चाललोय असं वाटत होतं. सनसेट होत होता, खूप मस्त व्ह्यू होता.
कसं आहे रुही?
चांगले पण आपण
रुही, कसं वाटलं?
चांगलं, पण ह्याच्यात हात टाकू शकते.
नाही, पाय टाकू शकते.
पाय बसतील ना माझे आणि शूज खराब होतील.
मी लय दिवसांनी भेटलो की मला तर तेच करते.
अरे, मी आल्या आल्या तुझ्याबद्दल विचारायला लागली पहिले.
ट्रेन मध्ये पण तेच.
Thank you. कोणती लडकी मुझे?
सो आपली Birthday गर्ल रेडी आहे. आणि रुही, तुला पहिले सांग, सरप्राईज कसं वाटलं?
मला तुला चांगलं लागलं पण.
चांगलं लागलं.
पण पण काय?
पण काय? काय पाहिजे होतं तुला?
आता जाणार कसं?
जाणार कसं?
एक केक कट करा, चलो.
Happy birthday.
So असा होता रुहीचा 6वा Birthday चा सेलिब्रेशन. काहीतरी वेगळं नेहमीच्या Birthday पार्टीज आणि यापेक्षा. I am sure मुलांना हे असे क्षण नेहमीच लक्षात राहतील. आणि आम्हालासुद्धा मज्जा आली. तिच्या बहाण्याने आम्हीसुद्धा फर्स्ट टाईम हे काहीतरी वेगळं एक्सपिरियन्स केलं. So time spend with family and friends. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
मी या बोटची बुकिंग कशी आणि कुठून केली आणि त्याचे काय काय चार्जेस होते, त्यामध्ये काय इन्क्लूड होतं, हे मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला अजून काय प्रश्नांची उत्तरं पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you व्लॉगला पूर्ण बघितल्याबद्दल. जर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहात आणि माझ्या चॅनलवरती फर्स्ट टाईम व्हिजिट करत असाल तर प्लीज तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीबरोबर. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसा, खुश राहा. बाय.